नमस्कार मंडळी, तुमचं या Konkani khanavalमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी हे भरलेली वांगी बनवत आहे. तर आता ही पहिल्यांदा वांगी अशी व्यवस्थित धुवून घ्यायची आणि त्याचे देठ काढून घ्यायचे. याचा मधून आता त्याचे 4 भाग करायचे. आता हे बघा, हे व्यवस्थित याचे असे मधून 4 भाग केलेले आहेत. म्हणजे समजा आतमध्ये कीड वगैरे असेल की असली तर ते आपल्याला कळतं. मग असं हे सगळे मी आता कट करून घेतलेले आहेत मधून 4 भाग. तर आता हे पाणी घालूया आपण त्याच्यामध्ये वांग्यामध्ये आणि ठेवूया. मी आता वांग्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाण्यात वांगी घालून ठेवायची, नाहीतर ती तांबूस पडतात. म्हणून आपण त्यामध्ये आता वांग्यामध्ये आता पाणी घालून ठेवलेलं आहे. हे 5 कांदे घेतलेले आहेत, त्याचा बारीक चिरून घेऊया. आपण बारीक आता चिरून घेऊया. लसणीचा कांदा तो मी आता किसून घेते. कांदा आता बारीक चिरलेला आहे आणि हे लसूण पण बारीक किसून घेतलेलं आहे. हे शेंगदाणे घेतलेत मी एवढे, ते आता व्यवस्थित भाजून घेते. व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता हे शेंगदाणे व्यवस्थित भाजले, गॅस बंद करून घेऊया. आणि आता हे शेंगदाणे आता प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, व्यवस्थित भाजलेले आहेत. आता हे व्यवस्थित बारीक त्याची पूड करून घेते, जरा कुटून घेते. आता हे मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण कांदा घालूया. कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत, तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा पण भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये लसूण पण टाकले, ते पण आता भाजून घेतलेलं आहे. हे लसूण वगैरे कांदा व्यवस्थित रंग येईपर्यंत भाजून घ्या. हे बघा, असं भाजायचं. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकायची, हळद टाकूया.
हळद टाकल्यानंतर रंग पण चांगला येतो आणि हे पण म्हणजे काय चव पण चांगली लागते. मसाला घालून घेऊया. हा मालवणी मसाला आहे, घरगुती मालवणी मसाला आहे. आता व्यवस्थित असं तो मसाला कांद्यामध्ये परतून घेऊया. त्याच्यामध्ये आता टोमॅटो घालायचा. टोमॅटो पण व्यवस्थित आता परतलेला आहे. त्याच्यामध्ये आता मीठ 1 चमचा घालूया. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घेऊया. थोडंसं आपण पाणी घालूया म्हणजे टोमॅटो व्यवस्थित शिजून येईल. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूया. व्यवस्थित हे आता मिश्रण परतून घेऊया. आता आपण गॅस आता बंद करून घेते आणि हे मिश्रण थंड झालं का वांग्यामध्ये आपण भरूया. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. आपण आता हे वांग्यामध्ये भरून घेऊया. हे बघा, व्यवस्थित असं भरायचं. दोन्ही ह्याच्यामध्ये दोन्ही चिरा केल्या आहेत ना दोन्ही साईडला, असं ते असं मध्ये भरायचं व्यवस्थित. तर ही सगळी वांगी आता अशी भरून घेते.
आता हे आपण सर्व वांगी आता भरून घेतलेली आहेत. हे बघा, पूर्ण भरलेली आहेत वांगी. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेल तापलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये मीठ घालूया थोडंसं, म्हणजे वांग्याला बाहेरून पण लागायला. अर्धा चमचा मीठ घालूया, थोडासा मसाला घालूया, कोथिंबीर घालूया. त्याच्यामध्ये वांग्यातही परतून घेऊया. वांगी आता शिजलेली आहेत. त्याच्यामध्ये आता हे उरलेलं हा मसाला सगळा घालूया. सगळं उरलेला मसाला आहे, मिक्स मसाला हे सगळं वांग्यामध्ये घातलेला आहे. आता कढईमध्ये थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये आपण घालूया. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. आता हे आपण सर्व मिक्स केलेलं आहे. आता 5 मिनटं झाकण लावून ठेवूया. गॅस स्लो करायचा. तर आता ही भरलेली वांगी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा. आता हे मी आता मोदक पण बनवलेले आहे. आज अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे, तर हे मी तळलेले मोदक बनवलेले आहेत. हे बघा, बरोबर एका नारळाचे बरोबर 21 मोदक झालेले आहेत. तर आता हे जेवण पूर्ण जेवण नैवेद्य बनवलेलं आहे गणपती बाप्पासाठी. तर आज मी बनवले आहे भात, चपात्या, गोडीडाळ, वरण, हे भरलेली वांगी आणि तळलेले मोदक. तुम्हाला जेवण कसं वाटलं नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा. Thank you.